ओके, नमस्कार. मी डॉक्टर संजय तारळेकर, नवी मुंबई, नेरुळ, इंटरव्हेन्शनल कार्डिओलॉजिस्ट. या आपल्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी थोडी आपल्याला हृदयविकाराबद्दलची माहिती देतो. हृदयविकार हे जन्मजात आणि ॲक्वायर्ड म्हणजे जन्मानंतरचे हृदयविकार असतात. मुख्यतः हे हृदयविकार जे सध्या आम्ही जे टॅकल करतो ते हृदयाच्या रक्तवाहिन्या ज्या असतात, तर त्याचा विकाराबद्दल आपण चर्चा करूया. त्याच्या रक्तवाहिन्यामध्ये ब्लॉकेज होणे, ज्याच्यात आपण म्हणतो की हार्ट अटॅक येणे किंवा हार्ट अटॅक संभाव्य धोका होणे, याचा मुख्य कारण असे असतात की काही अनुवंशिक असतात जे तुम्ही काही करू शकत नाही, पण ब्लड प्रेशर, डायबिटीज आणि तुम्हाला काही वाईट सवयी असतील, समजा तुम्ही स्मोकिंग करताय, तंबाखू असेल, तपकीर लावत असाल किंवा तपकीर ओढत असाल किंवा या व्यतिरिक्त दारू व्यसन असेल किंवा ड्रग्ज असतील किंवा तुमची लाईफस्टाईल समजा सेडेंटरी असेल, तुम्ही चालतच नसाल, व्यायाम करत नसाल, तर ट्रान्स फॅट नावाचे म्हणजे जे तुम्ही रेडीमेड किंवा आपण फास्ट फूड जे तुम्ही जे खात असता त्याच्यामध्ये ट्रान्स फॅटचं प्रमाण जास्त असतं, त्याच्यामुळे हृदयविकार होण्यासाठी सर्व प्रकारचा मार्ग तयार होऊन जातो. या सर्व गोष्टीमुळे तुमच्या शरीरात कोलेस्ट्रॉलचं प्रमाण वाढतं आणि कोलेस्ट्रॉलच्या प्रमाणामुळे तुम्हाला हृदयाच्या रक्तवाहिन्यामध्ये ब्लॉकेज निर्माण होतात. आता हे ब्लॉकेज झाल्यानंतर मूळ लक्षणं काय, तर तुम्हाला छातीमध्ये दुखणे, छातीमध्ये जडपणा येणे, घाम सुटणे, डाव्या हातामध्ये दुखणे, जॉच्या खाली दुखणे किंवा तुम्हाला पोटामध्ये दुखणे, पाठीमध्ये दुखणे, अशा अनेक प्रकारचं दुखणे हे होत असेल तर तुम्ही त्वरित करून तुम्ही डॉक्टरांना दाखवणं गरजेचं आहे. आमचं पनवेल येथेही शुश्रूषा सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल आहे, नेरुळ येथे Shushrusha heart care centre speciality hospital आहे. त्या दोन्ही सेंटरमध्ये आपल्याला हृदयविकार आणि हृदयविकार संबंधित हार्ट अटॅक असतील तर त्याला इमिजिएट उपचार मिळतो आणि हा मोफत उपचार तुम्हाला उपलब्ध आहे. माझी आपल्याला नम्र विनंती आहे की आपल्या कोण सगळे सोयरे असतील, जवळचे कोण नातेवाईक असतील आणि कोणी मित्र असेल, त्यांना कोणाला जर अशा प्रकारची लक्षणं जर आढळली तर तुम्ही त्वरित हॉस्पिटलला जाऊन तुम्ही उपचार घेऊ शकता. कुठल्याही प्रकारची पैशाची तुम्ही मान केली असेल तर तुम्ही ते देऊ नका आणि ह्या उपचाराची फ्री ट्रीटमेंट तुम्ही तिथे घेऊ शकता. धन्यवाद.